कुंभ राशी थोड्याच दिवसात मिळणार तुम्हाला चांगला फायदा, जाणून घ्या कोणत्या गोष्टीचा फायदा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी पुढील काही दिवस अत्यंत शुभ आणि फायदेशीर ठरणारे आहेत. विविध क्षेत्रांमध्ये सकारात्मक बदल घडतील. आयुष्याच्या महत्त्वाच्या पैलूंमध्ये प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. कुंभ राशीच्या जातकांसाठी पुढील काळ विशेष सकारात्मक आणि संधींनी परिपूर्ण ठरणार आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करणारे महत्त्वाचे बदल आणि प्रगतीची संधी निर्माण होणार आहे. आर्थिक लाभ, नातेसंबंधांतील सुधारणा आणि वैयक्तिक प्रगती यांचा या काळात अनुभव येईल. नशिबाची भरभरून साथ मिळेल आणि विविध क्षेत्रांमध्ये यशस्वी होण्याची संधी मिळेल. चला जाणून घेऊया कोणत्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. एक. आर्थिक स्थिती. पूर्वी केलेल्या मेहनतीचे फळ आता मिळेल. कोणतेही आर्थिक अडथळे दूर होतील. व्यवसायातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आर्थिक बाजू अधिक भक्कम होण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनप्राप्तीसाठी अनुकूल संधी उपलब्ध होतील. कोणत्याही जुना व्यवहार किंवा देणी परत मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक केली असेल तर चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. मोठ्या व्यावसायिक करारावर स्वाक्षरी होईल. जुन्या कर्जातून सुटका मिळेल. टीप: पैशांच्या बाबतीत सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. एखाद्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घ्या. दोन. व्यवसाय व नोकरी. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. प्रमोशन किंवा वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर लवकरच योग्य संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवी ग्राहकवर्ग जोडण्याची संधी मिळेल. नवीन प्रकल्प किंवा भागीदारी फायदेशीर ठरेल. व्यवसायात नवीन संधी मिळतील. जर तुम्ही नवीन स्टार्टअप सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा योग्य काळ आहे. परदेशाशी संबंधित व्यवहार लाभदायक ठरतील. नोकरीत प्रमोशन किंवा प्रकल्पात प्रमुख जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर योग्य संधी मिळेल. तुमचे कौशल्य आणि मेहनतीचे कौतुक वरिष्ठांकडून होईल. टीप: संघटनेत समन्वय राखा. महत्त्वाचे निर्णय घेताना विचारपूर्वक कृती करा. जुने प्रकल्प पूर्ण करा आणि निर्णय घेताना दूरदृष्टी ठेवा. तीन. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. कुटुंबातील वातावरण आनंददायी राहील. एखादा मोठा कौटुंबिक समारंभ घडण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत संबंध अधिक घट्ट होतील. जर तुम्ही विवाहित नसाल तर विवाहाच्या चर्चा पुढे जातील. अविवाहितांना प्रेमसंबंधात सकारात्मक बदल जाणवतील. विवाहित व्यक्तींना जीवनसाथीचा संपूर्ण पाठिंबा मिळेल. जुने वाद मिटून नवे नाते मजबूत होतील. संवादातून नातेसंबंध अधिक दृढ करा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. मित्रपरिवारासोबत चांगले क्षण घालवता येतील. चार. आरोग्यविषयक अंदाज. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा जाणवेल.
मानसिक ताण कमी होईल आणि उत्साह वाढेल. आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला नवीन ऊर्जा जाणवेल. लहान सहान आजारांपासून मुक्तता मिळेल. मानसिक शांती लाभेल. ध्यानधारणेचा अवलंब करा. नियमित व्यायाम करा आणि आरोग्यदायी आहार घ्या. ताणतणाव टाळण्यासाठी स्वतःसाठी वेळ द्या. व्यायाम व आरोग्यदायी जीवनशैलीचा अवलंब करा. पाच. प्रवास योग. कामकाजासाठी होणारा प्रवास फायदेशीर ठरेल. धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल. परदेश प्रवासाचे योगही संभवतात. कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरेल. कुटुंबासोबत फिरण्यासाठी योजना आखली जाऊ शकते. सहा. शिक्षण आणि करिअर. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना योग्य संधी मिळेल. नवीन कौशल्ये आत्मसात करण्याचा विचार करा. साधक उपाय. एक. भगवान शनीची पूजा करा. शनिवारी शनी देवाला तेल अर्पण करा. दोन. दानधर्म करा. गरजूंना अन्नदान किंवा वस्त्रदान करा. तीन. ध्यानधारणेचा अवलंब करा. मनाची शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. चार. गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचे दान करा. सकारात्मक ऊर्जा वाढेल. पाच. मंत्र ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. सहा. दर गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करा. सात. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि संयम राखा. आठ. शक्यतो कोणाशी कटू बोलणे टाळा. नऊ. समाजसेवेचा भाग बना. पूर्णविराम. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ प्रगतीचा आणि आनंदाचा आहे. मेहनतीने काम करत राहा, योग्य संधींचा फायदा घ्या आणि आत्मविश्वास ठेवा. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ संधींचा आहे. योग्य विचारपूर्वक निर्णय घेतल्यास तुम्हाला यशस्वी होण्यासाठी उत्तम मार्ग मिळेल आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर चढण्यापासून कोणीच थांबू शकणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.